चोरट्यांनी जांबरगाव शिवारातील वखार महामंडळाच्या गोडाऊन परिसरातून 7,25,000चे साहित्य लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. प्रकरणात गुरुवार तारीख 17 जुलै रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास Vaijapur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात ठेकेदार शैलेश रावसाहेब गाडे व 29 वर्षे, राहणार भाटेपुरी ताजी, तालुका जिल्हा जालना यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्यांनी 8 जुलै ते 15 जुलै दरम्यान जांबरगाव शिवारातील समृद्धी महामार्गालगत असलेल्या वखार महामंडळाच्या जागेतून ट्रान्सफॉर्मरमधून 3,90,000 रुपयांचे 600 किलो कॉपर, 84,000 रुपये किमतीचे 700 लिटर ट्रान्सफॉर्मर ऑइल, यासोबतच 2,51,000 किमतीचे सिलिकॉन स्टील, इलेक्ट्रिक साहित्य व इतर साहित्य असं एकूण 7,25,000चा ऐवज लंपास केला. या प्रकरणात अज्ञात चोरट्याविरोधात Vaijapur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून प्रकरणाचा अधिक तपास उपनिरीक्षक पाडळे हे करीत आहेत.